श्री स्वामी समर्थ, jai jai swami samarth. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही आजचा संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐकला तर तुमच्या मनातील चांगली इच्छा स्वामी समर्थ महाराज नक्कीच पूर्ण करतील. स्वामी भक्तांनो, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून आजचा हा स्वामी संदेश मन लावून शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, हा स्वामींचा दिव्य संदेश ऐकल्यानंतर तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला आनंदाची गोड बातमी सुद्धा मिळणार आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन लवकरच बदलणार आहे आणि तुम्हाला नवीन आनंद आणि समृद्धी मिळणार आहे. तुमच्या जीवनात स्वामींच्या या मार्गदर्शनाने लवकरच एक नवीन आशेचा किरण येणार आहे, जो तुम्हाला नवीन विश्वास प्रदान करणार आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी लवकरच दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात शांतता आणि सुखी जीवन मिळेल. आजपासून तुमच्या जीवनात स्वामींची कृपा होणार आहे आणि तुमचा खडतर मार्ग आता चांगला होणार आहे आणि तुम्ही आयुष्यात ज्या गोष्टींची इच्छा स्वामींकडे केली होती त्या गोष्टी स्वामी तुम्हाला नक्कीच देणार आहे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि स्वामींचा हा कृपा करणारा स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तुमचं जीवन स्वामींच्या आशीर्वादाने एका नव्या दिशेने जाणार आहे, जिथे तुम्हाला यश, आनंद अनुभवायला मिळेल. तुमच्या आयुष्यात स्वामींच्या आशीर्वादाने अशी नवीन ऊर्जा येईल की तुमचं जीवन नेहमीप्रमाणे नसेल तर नवीन एका दिव्य प्रकाशाने उजळेल आणि तुम्हाला ध्येयाच्या दिशेने जाण्यासाठी स्वामींचं मार्गदर्शन प्राप्त होईल. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या आता एका चांगल्या संधीमध्ये बदलली जाईल, जिथे तुम्ही यश प्राप्त करू शकणार आहात. स्वामी भक्तांनो, स्वामींचे देवदूत तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या रक्षणासाठी तुमच्या दिशेने येत आहेत, जे तुमचं जीवन कायमचं बदलून टाकतील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला तुमच्या जीवनात लवकरच एक मोठी आनंदाची बातमी प्राप्त होईल, जी तुमचं जीवन कायमचं बदलून टाकेल.
स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन लवकरच एका सुंदर प्रवासात रूपांतरित होईल, कारण स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत कायम असेल आणि तुम्ही आता प्रत्येक कठीण प्रसंगातून बाहेर पडणार आहात. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला समृद्धी आणि यश प्राप्त होईल आणि तुमचं भविष्य सुखद अनुभवांनी भरून जाईल. तुमचं जीवन स्वामींच्या कृपेने एक अतिशय सुंदर आणि समृद्ध नवा अध्याय सुरू करेल, जो तुम्हाला जीवनातील प्रत्येक आकाशाच्या शिखरापर्यंत पोहोचवेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये एक असं वळण येईल, ज्या वळणावर स्वामींचे अनंत आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील आणि तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. म्हणून आजचा हा स्वामींचा संदेश स्वामींवर विश्वास ठेवून मन लावून शेवटपर्यंत ऐका आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. आता तुम्हाला स्वामींच्या कृपेने एक सकारात्मक दृष्टिकोन प्राप्त होईल, जो तुमचं जीवन सुखाने आणि समृद्धीने भरून टाकेल. स्वामींच्या कृपेने तुम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आता सत्यात उतरवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुमच्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाने अशा सुवर्ण काळाची सुरुवात लवकरच होईल की तुम्हाला एक स्थिर आणि आनंदी जीवन अनुभवायला मिळेल. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका नवीन दृष्टिकोनाने फुलून जाणार आहे. तुम्ही जे स्वामींकडे मागत होता ते लवकरच तुमच्या जवळ येईल. स्वामी भक्तांनो, तुमचं कर्म जर तुम्ही चांगल्या प्रकारे करत असाल तर स्वामी तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला लवकरच देणार आहेत. जे कर्म तुम्ही आज करणार आहात तेच कर्म तुमचं उद्याचं भविष्य घडवणार आहे. म्हणून कोणाचं कधीच वाईट करू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन तुम्हाला सुंदर भविष्याकडे घेऊन जाणार आहे, जिथे तुम्ही कोणतीही अडचण पार करून यशस्वी होणार आहात. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी एका सुखद मार्गदर्शनामध्ये बदलून जाणार आहे आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये यश प्राप्त करणार आहात. स्वामी भक्तांनो, कुठल्याही चांगल्या कार्याचा शुभारंभ करताना स्वामींचं नाव नक्कीच घ्या, कारण स्वामींच्या नावाने प्रत्येक संकट दूर होतं आणि आपल्याला त्या गोष्टीमध्ये यश सुद्धा प्राप्त होतं. तुमच्या जीवनात स्वामींच्या कृपेने आता एक अद्वितीय असा सकारात्मक प्रवास सुरू होणार आहे, जो तुम्हाला तुमच्या चांगल्या भविष्याकडे घेऊन जाणार आहे. स्वामी भक्तांनो, प्रत्येकाच्या जीवनात अडचणी आणि संकट असतातच, परंतु ज्याचं त्याचं त्या संकटांना आणि अडचणींना सामोरं जाण्याची पद्धत वेगळी असते. म्हणून जर तुम्ही त्या अडचणींना आणि संकटांना घाबरत असाल तर स्वामी म्हणतात, ही संकट फक्त तुझी परीक्षा बघण्यासाठी येतात. तुझं अस्तित्व टिकवण्यासाठी तू त्या संकटांना सामोरं जायची गरज आहे. म्हणून त्या संकटांपासून पळ काढण्यापेक्षा धैर्याने आणि आशीर्वादाने त्या संकटांना सामोरं जा. स्वामी तुम्हाला प्रत्येक वेळी तुमच्या जीवनात मार्गदर्शन करत आहेत आणि तुमचं जीवन सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत. स्वामी भक्तांनो, आज हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तुम्हाला लवकरच जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये एक अद्भुत यश प्राप्त होईल, कारण स्वामींची कृपा नेहमी तुमच्या सोबत आहे आणि स्वामींचे अनुभव तुमच्या जीवनात नवीन नवीन मार्गदर्शन घेऊन येत आहेत. तुमच्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाने एक नवीन ऊर्जा तुम्हाला मिळेल, जी तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये यशस्वी बनवेल. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन एका शक्तिशाली प्रवासावर निघालं आहे, जिथे तुम्ही सर्व आव्हानांना सामोरं जाणार आहात आणि सुख समृद्धी प्राप्त करणार आहात. तुम्ही स्वामींच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवल्यास तुमचं जीवन नवीन अध्याय सुरू करेल आणि तुमच्या सर्व इच्छा तुम्हाला समृद्धीचा मार्ग दाखवतील. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात तुम्ही प्रत्येक पावलावर प्रेम आणि आनंदाचा अनुभव घेणार आहात आणि तुम्ही सुखी जीवन जगणार आहात. तुमचं जीवन स्वामींच्या आशीर्वादाने एक असामान्य आणि प्रेरणादायी जीवन बनवलं जाईल आणि तुम्हाला तुमचं अंतिम ध्येय प्राप्त करता येईल. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन अधिक सुंदर आणि अर्थपूर्ण होईल आणि तुम्हाला सर्व कार्यामध्ये यश प्राप्त होईल. तुमचं जीवन स्वामींच्या आशीर्वादाने एक नवीन दिशा घेईल आणि तुम्ही या जगात आपल्या आधीच्या कल्पनांपेक्षा अधिक उच्च स्थान मिळवू शकाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात कोणत्याही संकटांची लहानशी छाया सुद्धा उरणार नाही आणि तुम्ही प्रत्येक चुकलेल्या संधीचा लाभ घेऊ शकाल. स्वामी भक्तांनो, चुका या मनुष्याकडूनच होत असतात, परंतु त्या चुकांमधून शिकण्याची गरज आहे, ना की त्या चुका पुन्हा पुन्हा करणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही त्या चुका पुन्हा पुन्हा केल्या तर तुम्ही त्या चुकांमधून शिकण्यापेक्षा त्या चुकांमध्ये गुंतून स्वामींच्या छत्रछायेखालून बाहेर पडाल. म्हणून चुका करणं गरजेचं नाही, तर त्या चुकांमधून शिकणं गरजेचं आहे.
स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं जीवन एका सकारात्मक प्रवासाकडे जाणार आहे आणि तुम्ही तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये स्वामींची दिव्य शक्ती अनुभवणार आहात. तुमचं जीवन स्वामींच्या छत्रछायेखाली असणार आहे, त्यामुळे स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव असेल. तुमचं जीवन स्वामींच्या आशीर्वादाने आता परिपूर्ण होणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात निरंतर यश प्राप्त करणार आहात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामी महाराज खूप सारा आनंद प्रदान करणार आहेत. फक्त कोणाचं वाईट न करता चांगलं कर्म करत राहा आणि योग्य वेळेची वाट बघत राहा. योग्य वेळ आल्यानंतर आपोआपच तुम्हाला त्या सर्व गोष्टी मिळतील ज्या गोष्टींची अपेक्षा तुम्ही स्वामींकडून ठेवली होती. कारण स्वामी कधीच कुठल्याच भक्ताचं वाईट होऊ देत नाही आणि कुठल्याच भक्ताचा अपेक्षाभंग सुद्धा करत नाही. म्हणून स्वामींवर पूर्ण मनाने विश्वास ठेवा आणि ज्या गोष्टी मिळवायच्या आहेत त्या गोष्टींसाठी प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे स्वामी संदेश दररोज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.